नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामध्ये प्रकरण 7 भिंगे व त्याचे उपयोग याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रकरण क्रमांक 7 भिंगे व त्यांचे उपयोग. यामध्ये आपण भिंग, अपवर्तित किरणांचे रेखन, चिन्ह संकेत, मानवी डोळा व भिंगाचे कार्य, दृष्टीदोष व उपाय आणि भिंगाचे उपयोग या घटकांचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण थोडीशी उजळणी करूयात. आपण आरशात पाहतो तेव्हा आपलीच प्रतिमा सुस्पष्टपणे तिथे दिसते, म्हणजेच आरसा हा परावर्तनशील पृष्ठभाग आहे. जर्मन शास्त्रज्ञ जस्टस वॉन लिबिग यांनी साध्या काचेच्या तुकड्याच्या एका पृष्ठभागावर चांदीचा लेप दिला व आरसा तयार केला. यालाच रजत काच परावर्तक असे म्हणतात. तसेच विज्ञानाच्या भाषेत सांगायचे झाले तर जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असे म्हणतात. आपण आपल्या दैनंदिन जीवनात विविध प्रकारच्या आरशांचा वापर करतो. आता इथे आपल्याला बघा, त्यांनी थोडे आठवामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे, ध्रुव वक्रता केंद्र, वक्रता त्रिज्या, मुख्य नाभी या गोलीय आरशाशी संबंधित संज्ञा खालील आकृतीत म्हणजे आकृती क्रमांक 7.1 मध्ये लिहा असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे बघा, आपण त्याप्रमाणे लिहिलेलं आहे सगळं. आता पुढील प्रश्न आहे, अंतर्गोल व बहिर्गोल आरशांची निर्मिती कशी होते? गोलाकार काचेचा आतील पृष्ठभाग परावर्तक असेल तर तो अंतर्गोल आरसा होय. हे आरसे कसे असतात याचे व्यवहारातील उदाहरण द्यायचे तर नवीन स्टेनलेस स्टीलच्या पळीचा म्हणजे डावाचा चमचा थोडक्यात आतील भाग हा अंतर्गोल आरसा असतो आणि पळीचा बाहेरील भाग हा बहिर्गोल आरसा असतो असे म्हणता येईल. गोलीय आरशाची निर्मिती काचेचा पोकळ गोल कापून गोलीय पृष्ठभागावर चकचकीत पदार्थाचे थर देऊन केली जाते. म्हणजेच गोलीय आरसे हे पोकळ गोलाचे भाग असतात. बहिर्गोल आरसा. गोलीय काचेचा बाहेरील पृष्ठभाग परावर्तक असेल तर त्यास बहिर्गोल आरसा म्हणतात. त्याच्या आतल्या भागावर परावर्तक पातळ लेप देऊन व त्यावर त्या लेपाचे संरक्षण करण्यासाठी लाल रंग देऊन बहिर्गोल आरसा तयार करता येतो. आपण बहिर्गोल आणि अंतर्गोल आरशाचा उपयोग कोठे करतो? बहिर्गोल आरसा आपण गाड्यांच्या उजव्या आणि डाव्या बाजूस लावतो, तर अंतर्गोल आरसा आपण दातांचा दवाखाना, केशकर्तनालय, बॅटरी व वाहनांचे हेडलाईट्स यामध्ये वापरतो. कारण बहिर्गोल आरशामुळे मिळणाऱ्या प्रतिमा नेहमीच आभासी असतात व वस्तूपेक्षा लहान आकाराच्या असतात. तर अंतर्गोल आरशामुळे मिळणारी प्रतिमा ही उलटी आणि मूळ वस्तूपेक्षा मोठी असते.